त्या दिवशी रिपोर्ट हातात आला आणि काळजाचं पाणी झालं. घरात कुणीच काही बोलत नव्हतं. डोळ्यात प्रश्न, ओठांवर शांतता आणि मनात भीती. डॉक्टर म्हणाले, प्रयत्न करू, पण वेळ लागेल. त्या शब्दात आश्वासन कमी आणि अनिश्चितता जास्त होती. रात्री देवघरात बसलो होतो. दिवा मंद तेवत होता. मी काहीच मागितलं नाही, फक्त म्हणालो, स्वामी समर्थ, मला नाही, माझ्या माणसाला वाचवा. त्या क्षणी मनात एक उबदार स्पर्श जाणवला, जणू कुणीतरी म्हणालं, धीर धर, वेदना कमी होतील. दुसऱ्या दिवशी पुन्हा तपासणी, नवे रिपोर्ट. डॉक्टर थांबले आणि आश्चर्याने म्हणाले, हे अपेक्षेपेक्षा खूपच चांगलं आहे. हळूहळू औषधं कमी झाली, हसू परत आलं. घरात पुन्हा आशेचा उजेड पडला. स्वामी समर्थ म्हणतात, विश्वास औषधापेक्षा मोठा असतो. आजही त्या दिवसाची आठवण आली की डोळे ओलावतात, कारण मला माहिती आहे स्वामींनी हात धरला होता. जर आज तुम्ही आजार, भीती, काळजीत असाल तर ही कथा फक्त ऐकू नका. फक्त डोळे मिटा आणि मनापासून म्हणा, जय जय श्री स्वामी समर्थ. ही स्वामी समर्थ कृपेची भावनिक सत्यकथा आहे, जिथे आजार, भीती आणि निराशा यांच्यावर विश्वासाचा विजय होतो. स्वामी समर्थ सांगतात, जिथे तुझी ताकद संपते तिथून माझी कृपा सुरू होते. जर तुम्ही किंवा तुमचे कोणी आज आजारामुळे त्रस्त असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कदाचित स्वामी समर्थ तुम्हाला आशा देतील. तुमचा अनुभव कॉमेंटमध्ये लिहा. लाईक करा, सबस्क्राईब करा. ही कथा इतर भक्तांपर्यंत शेअर करा. जय जय स्वामी समर्थ.